कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपण रताळ्याचे फिंगरचिप्स बघतोय. तुम्ही उपवास असला तरी खाऊ शकतात, उपवास नसेल तरी खाऊ शकतात. मधल्या वेळेस जर भूक लागली तर खाण्यासाठी छान आहे. त्याच्यासाठी एक रताळं घेतलं, ते किसून घेतलं, कारण की शिवरात्री निमित्ताने रताळे भरपूर आलेले आहेत मार्केटला. मग आपण उपवासालाच खायचे का, तर त्याचे वेगवेगळे पदार्थ करून आपण खाऊ शकतो. मधल्या वेळेत मुलांसाठी पण करण्याला छान आहे. तर तुमच्याकडे जर फिंगर चिप्स मशीन असेल तर त्याच्यानेही तुम्ही करू शकतात, नाहीतर मग सुरीने करू शकतात. आता मी सुरीने करून दाखवते, कारण सगळ्यांकडेच ते मशीन असेल असं नाही. तर सुरीने आपण रँडमली त्याचे असे छान लांब काप करून घ्यायचे आहेत. बारीकही करायचं नाही आणि जाडही करायचे नाही. असे सगळे काप मस्त करून घ्यायचे आणि पाण्याने स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून टाकायचे. पुसल्याच्या नंतर एक पाच मिनटं आपल्याला त्या कपड्यावरच त्यांना राहू द्यायचे. रताळ्याला एकदा जर तुम्ही कट करून धुतलं तर ते काळं पडत नाही. पाण्यात टाकताच ते त्याचा रंग चेंज करत नाही, पांढरं शुभ्र राहतं. तर आता आपण तळायला घेऊया. कालचीच उपवासाची तळणाची कढई आहे ही. तर याच्यामध्ये तेल आपण गरम करायला ठेवलं आहे आणि आता हळूहळू आपल्याला हाताला चटके बसणार नाही याची काळजी घ्या, कारण की ओला पदार्थ असतो तो तेल पटकन उडतं, मग बोटांवर यायला नको म्हणून हळूवारपणे टाकायचं आहे टाकताना, कारण तेल ऑलरेडी कडक आपण तापवून घेतलं आहे. आणि अशा पद्धतीने छान फिंगर चिप्स आपण तळून घेतो आहे. हे फिंगर चिप्स तळण्यासाठी मीडियम हीटवर आपल्याला तळायचे आहेत. नंतर मात्र आपल्याला मीडियम कमी असा आपल्याला गॅसचा फ्लो करायचा आहे आणि मग हे चिप्स तळून निघतात. हे दोन मिनटं घेतात. दोन मिनटानंतर असे छान क्रिस्पी तळून निघतात. तर अशा पद्धतीने मी जेवढे काप झाले होते त्याचे सगळे फिंगर चिप्स तळून घेतलेत अशा पद्धतीने. आणि आता आपण त्याचा मसाला पाहून घेतो आहे. तर मसाल्यासाठी अगदी चिमूटभर निंबू पावडर घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ आहे, थोडं बॅडगी मिरचीचं तिखट आहे आणि थोडी चिमूटभर साखर आहे. हे सगळं मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत. हा चटपटीत मसाला तयार झाला आहे. हा उपवासालाही चालणारा मसाला आहे आणि अन्यथा आपण असे खाल्लं तरी चालणारा मसाला आहे. तर हे आपल्याला जर तुम्ही उपवास नसेल तेव्हा करत असाल तर याच्यामध्ये एक लवंग आणि एक मिरी घाला, खूप छान टेस्ट येते आणि मसाला खूप मस्त टेस्टी होतो. आणि हाच मसाला तुम्ही पॉपकॉर्न जर घरी फोडत असाल तर त्यालाही वापरला तरी चालतो. अशा पद्धतीने मी सगळ्या फिंगर चिप्सला लावून घेत आहे. अजिबात तेलकट होत नाही आहे फिंगर चिप्स, मस्त कुरकुरीत आणि छान होतात. तर असे फिंगर चिप्स तुम्हीही करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येणारं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.